रमाताई हॉलमध्ये बसून भाजी निवडत होत्या. तेवढ्यात त्यांच्या फोनची रिंग वाजली. त्यांनी फोन बघितला तर तो त्यांच्या सुनेच्या शीतलचा फोन होता. त्यांनी लगेच फोन रिसीव्ह केला तर तिकडून शीतल म्हणाली, आई मी बाहेर बाजारात आली आहे, तर मला काही माझ्या मैत्रिणी भेटल्या आहेत, त्यामुळे घरी यायला थोडा उशीर होईल. तुम्ही एक काम करा, जेवणाची तयारी करून ठेवा, मी आल्यानंतर जेवण बनवते. रमाताई हळू आवाजात म्हणाल्या, ठीक आहे सुनबाई, तू आरामात ये, मी जेवणाची सगळी तयारी करून ठेवते. रमाताई उठून किचनमध्ये निघाल्या. हे तर आता रोजचंच झालं होतं. शीतल कधीही बाहेर गेली की फार उशिरा घरी यायची. आता हे रोजचं झालं होतं आणि तोपर्यंत घरातल्या सगळ्या कामांचा लोड रमाताईंवर येऊन पडायचा. तरी पण त्यांना वाईट वाटायचं नाही, कारण त्यांना असं वाटत असायचं की घरातली कामं केल्याने कोणी लहान होत नाही. त्यांचा पण वेळ निघून जायचा आणि घरातल्या कामात मदत करताना मनाला शांती पण मिळायची. त्यांना मोकळं बसायला अजिबात आवडत नव्हतं, त्यामुळे त्या घरातल्या कामात मदत करत होत्या. त्यांना असं वाटत होतं की हे सुनबाईचे मौज मजा करायचे दिवस आहेत, त्यामुळे त्यांना त्यांच्या मर्जीने वागून द्यावं. आणि तसंही नवऱ्याच्या निधनानंतर त्या गप्प गप्पच राहत होत्या. त्यांना घरातल्या कामात शांतता मिळत होती. त्या किचनमध्ये गेल्या आणि त्यांनी जेवणाची तयारी करून जेवण बनवायला सुरुवात केली. त्यांना माहीत होतं की सुनबाईला यायला उशीर होणार आहे आणि झालं पण तसंच. रात्री सात वाजता सुनबाई घरी आली आणि तिच्या पाठोपाठ त्यांचा मुलगा सूरज पण घरी आला. शीतल खरेदीच्या बॅग तिच्या खोलीत ठेवून हातपाय धुवून बाहेर आली आणि जेवण टेबलावर ठेवायला लागली. सगळेजण मिळून जेवण करत होते. शीतल डोळ्यांनीच तिच्या नवऱ्याला सूरजला खुणावत होती. सूरज त्याचा घसा साफ करत त्याच्या आईला म्हणाला, आई, शीतलच्या आईची तब्येत आजकाल बरी नसते. रमाताई भाकरीचा घास तोडत म्हणाल्या, मग सुनबाईला माहेरी जायचं आहे का? काही दिवसांसाठी तिला तिच्या माहेरी पाठवून दे. तिच्या आईसोबत वेळ घालवेल आणि त्यांची काळजी पण घेईल. सूरज हळू आवाजात म्हणाला, आई, खरं तर गोष्ट अशी आहे की तुला तर माहीतच आहे, शीतलचे दादा वहिनी परदेशात राहतात आणि तिची आई इथे एकटीच राहते. त्यामुळे आम्ही विचार करत होतो की आता शीतलच्या आईला आम्ही आपल्यासोबत राहायला घेऊन येतो. आपण सगळे एकत्र राहू आणि त्यांची काळजी पण घेता येईल. रमाताईंनी आलटून पालटून मुलाचा आणि सुनेचा चेहरा बघितला आणि मग म्हणाल्या, मला काहीच प्रॉब्लेम नाही सूरज. त्या इथे राहिल्या तर मला पण सोबतच होईल आणि तसंही तुझ्या बाबांच्या निधनानंतर मला पण एकटेपणा जाणवत आहे. असं म्हणत त्यांचे डोळे भरून आले. त्यांनी त्यांच्या मुलापासून ते लपवले. सूरज म्हणाला, आई, त्या परवा येणार आहेत. आम्ही त्यांना अगोदरच यायला सांगितलं होतं.
आम्हाला माहीत होतं की तुला या गोष्टीची काहीच अडचण असणार नाही. हे ऐकून रमाताई हळूच हसल्या की त्यांचा मुलगा त्यांना समजत आहे. पण रमाताईंना माहीतच नव्हतं की त्यांच्या मुलाच्या मनात नक्की काय चाललं आहे ते. जेवण झाल्यावर रमाताई जेव्हा त्यांच्या खोलीत आल्या तेव्हा सूरज आणि शीतल त्यांच्या मागे मागे त्यांच्या खोलीत आले. रमाताईंना आता झोपेची खूप गरज होती. मुलांना या वेळेला खोलीत बघून त्यांना आश्चर्य वाटलं. सूरज म्हणाला, आई तुला तर माहीतच आहे, माझी सासू परवा येत आहे आणि त्यांच्यासाठी खोली तयार करायची आहे. रमाताई आश्चर्यचकित होऊन म्हणाल्या, पण सूरज, ही खोली तर माझी आहे, तू तुझ्या सासूला गेस्टरूममध्ये ठेव. शीतल रागात म्हणाली, आई, माझी आई या घरची पाहुणी थोडीच आहे की तिला गेस्टरूममध्ये ठेवू. आता ती या घरात एक सदस्य म्हणून राहणार आहे आणि कोणी पाहुणे आले तर त्यांना आपण कुठे ठेवणार आहोत? त्यामुळे आम्ही विचार केला आहे की माझी आई याच खोलीत राहणार आहे. रमाताई रागात मोठ्या आवाजात म्हणाल्या, अच्छा, तर मग मी कुठे राहणार? सूरज म्हणाला, आई तू मागच्या खोलीत शिफ्ट हो, आम्ही तुझं सगळं सामान मागच्या खोलीत नेऊन ठेवतो. साफसफाई आम्ही पहिलेच करून ठेवली आहे. रमाताई आश्चर्यचकित होऊन म्हणाल्या, मागची खोली? काही खोली आहे थोडीच आहे, ती तर अडगळीची खोली आहे. आता काय मी त्या अडगळीच्या खोलीत जाऊन राहणार का? आता सूरज चिडक्या आवाजात म्हणाला, जर तुला माहीत आहे तर मग विचारतेस कशाला? तू ही खोली मोकळी कर आणि मागच्या अडगळीच्या खोलीत जाऊन राहा. आपल्या मुलाचं बोलणं ऐकून रमाताईंचं मन भरून आलं आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. तेवढ्यात सून त्यांचे कपडे कपाटातून काढायला लागली. मग रमाताई गरजत म्हणाल्या, थांब सूनबाई, तू हे काय करत आहेस? शीतलचे हात थांबले. शीतल तिच्या सासूकडे डोळे मोठे करून बघायला लागली. सूरज म्हणाला, काय झालं आई? तुला एकदा सांगितलेलं समजत नाही का? मी सांगतोय ना की माझी सासू येणार आहे, त्यामुळे तुला ही खोली मोकळी करावी लागणार आहे. आम्ही तर तुझी मदत करायचा प्रयत्न करत आहोत. जर तुला आमची मदत नको असेल तर तू तुझे सामान उचलून मागच्या खोलीत घेऊन जा. रमाताई म्हणाल्या, नाही सूरज, मी तर ही खोली मोकळी करणार नाही, कारण ही खोली माझी आहे. शीतल नाराज झाली आणि म्हणाली, आई हे कधीपासून तुम्ही माझी खोली माझी खोली लावलं आहे? हे घर तुमच्या मुलाच्या कमाईतून चालत आहे आणि तसंही बाबा गेल्यानंतर त्यांचा एकुलता एक मुलगा होण्याच्या नात्याने हे घर आता सूरजचं झालं आहे आणि कुठल्या खोलीत कोण राहणार हे ठरवण्याचा अधिकार पण सूरजचाच आहे. तुम्ही आमचे उपकार माना की आम्ही तुम्हाला घरातून बाहेर हाकलून देत नाही, फक्त तुमची खोली बदलत आहोत. रमाताई रागात म्हणाल्या, तू त्या खो अडगळीच्या खोलीला खोली म्हणत आहेस का? मी कितीतरी वर्ष घरात न लागणारे साहित्य त्या खोलीत ठेवत आले आहे.
ज्याची गरज कधीतरी पडत असते. तुम्ही पण मला असंच अडगळीचं सामान समजला आहात का, ज्याची आता या घराला गरज नाही? असं म्हणत त्यांचं मन भरून आलं. मग सूरज म्हणाला, आई तू उगाचच एवढा तमाशा करत आहेस. अगं माझी सासू येणार आहे, मी त्यांना कुठे राहायला सांगू? जर मी त्यांना स्टोअर रूममध्ये राहायला सांगितलं तर माझं नाक नाही का कापलं जाणार? आणि तसंही आजकालच्या जगात मुली पण त्यांच्या आईबाबांच्या प्रती असणारी त्यांची कर्तव्ये पार पाडत असतात. मग माझी बायको तिच्या आईला या घरात मानाने का नाही ठेवू शकत? आणि त्या इथे आल्यावर त्यांना सुखसुविधांची काळजी घेणं माझं कर्तव्य आहे. रमाताई रागात म्हणाल्या, ही तर खूप छान गोष्ट आहे की सुनबाई तिच्या आईची काळजी घेण्याचं कर्तव्य पार पाडत आहे. पण तुझ्या आईच्या प्रती असणारी तुझी कर्तव्य जबाबदारी विसरला आहेस का? शीतलच्या आईला तुला सगळ्या सुखसुविधा द्यायच्या आहेत, त्यांना पूर्ण मानाने ठेवायचं आहे. त्यासाठी माझा अपमान करणं गरजेचं आहे का? सूरज अहंकारात म्हणाला, यात तुझा अपमान कसा काय झाला? तू इथे पहिल्यापासूनच राहत आहेस, थोडंफार ॲडजस्ट करूच शकतेस ना? पण माझी सासू या घरची तर नाही आहे ना? मग त्यांच्या सुखसुविधांची काळजी तर घ्यायलाच पाहिजे ना? आणि तसंही एवढा वाद घालण्याची गरज नाही. आता या घराचा नवीन मालक मी आहे, त्यामुळे मला जे पाहिजे आहे तेच मी करणार. आता मात्र रमाताईंची सहनशक्ती संपली होती. त्यांना आता राहवलं नाही आणि त्या सूरजला म्हणाल्या, सूरज, मला तुला हे कधी बोलायचं नव्हतं, पण आज ती गोष्ट तू मला बोलायला भाग पाडलेस. खरं तर गोष्ट ही आहे की एका वर्षापूर्वीच हे घर तुझ्या बाबांनी माझ्या नावावर केलं होतं. माहीत नाही त्यांच्या मनात असं का आलं. जेव्हापासून ते आजारी राहायला लागले होते तेव्हापासून खूप विचित्र विचित्र बोलायला लागले होते. ते म्हणत होते की म्हातारपणात कोणाचाही भरोसा नाही, आपलीच मुलं पण कधी कधी धोका देतात. तू ही गोष्ट कोणाला सांगू नकोस, बस आरामात मुलांसोबत राहा. हो, पण जर तुला कधी असं वाटलं की तुझ्यासोबत काही चुकीचं घडत आहे तर मात्र गप्प बसू नकोस आणि हिंमत सोडू नकोस. आज मला समजत आहे की तुझे बाबा मला या गो सगळ्या गोष्टी का सांगत होते. त्यांनी माझ्यापेक्षा जास्त दुनिया बघितली होती. मी तर मुलाच्या प्रेमात आंधळी होऊन बसले होते, पण त्यांनी मला स्वाभिमानाने कसं जगायचं असतं त्याचा पाठ नक्की शिकवला होता. ते तर खूप चांगलं झालं की हे घर त्यांनी माझ्या नावावर केलं, नाहीतर तुम्ही लोकांनी मला एखाद्या जुन्या सामानासारखं घरातून बाहेर काढून फेकून दिलं असतं.
आता जर का हे घर माझ्या नावावर आहे त्यामुळे या घरात कोण कुठे राहणार हे मी ठरवणार आहे. मी या गोष्टीच्या विरोधात नाही की तुझी सासू या घरात येऊन राहणार आहे. त्यांचं पण आता वय झालं आहे, त्यांची पण काळजी घेण्याची गरज आहे. पण याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही लोक मला एखाद्या जुन्या सामानासारखं अडगळच्या खोलीत टाकून द्याल. मला तुम्हाला हे बोलताना चांगलं तर वाटत नाही की या घरची मालकीण मी आहे, तू नाही. आणि मी माझी खोली तर अजिबात सोडणार नाही. जर तुम्ही लोकांनी माझी व्यवस्थित काळजी नाही घेतली किंवा माझा जरा जरी अपमान केला तर मी तुम्हाला घरातून बाहेर हाकलून देईन. घरात एखादा भाडेकरू ठेवीन आणि एक नोकर ठेवून आनंदाने आरामात माझं आयुष्य जगेन. सूरज, तुझी सासू येणार आहे, त्यांना तू कुठे ठेवणार आहेस हे बघायचं तुझं काम आहे. तुम्ही आत्ताच्या आत्ता माझ्या खोलीतून बाहेर निघून जा. रमाताईंचं ते खणखणीत बोलणं ऐकून सूरज आणि शीतल आश्चर्यचकित होऊन एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागले. आता त्यांना कळून चुकलं होतं की ते त्याच्या आईसोबत चुकीचं करणार होते आणि त्यामुळे रमाताई नाराज झाल्या होत्या. सूरजने लगेच त्याचा रंग बदलला आणि म्हणाला, आई आम्हाला माफ कर, आमच्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे. आम्हाला तुझं मन अजिबात दुखवायचं नव्हतं. शीतल पण म्हणाली, हो आई, तुम्ही आरामात तुमच्या खोलीत राहा. मी माझ्या आईला गेस्ट रूममध्येच राहायला सांगेन. ती खोली छोटी आहे म्हणून काय झालं, ती तिथे आरामात राहील. तुम्हाला तुमची खोली सोडण्याची काहीच गरज नाही. असं म्हणत ते दोघे मान खाली घालून खोलीतून बाहेर निघून गेले. रमाताई आज आपल्या मुलांचं खरं रूप बघून खूप दुःखी झाल्या. पण त्यांनी पण मुलांना खणखणीत उत्तर देत समजून सांगितलं होतं की या घराची मालकीण अजून पण त्याच आहेत. आजकालच्या जमान्यात डोळे बंद करून कोणावरही विश्वास ठेवायला नाही पाहिजे, कारण कधी कोण त्याचा रंग दाखवेल हे सांगू शकत नाही. त्यामुळे स्वतःच्या म्हातारपणाची जबाबदारी पण स्वतःच उचलायला पाहिजे, म्हणजे कोणावरही अवलंबून राहायला लागणार नाही. कशी वाटली ही स्टोरी कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचे विचार जरूर कळवा.